हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आपण बघत आहोत इयत्ता आठवी एन एम एम एस आणि स्कॉलरशिप परीक्षेसाठी गणित. मित्रांनो, तर पहा मित्रांनो, आपलं स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट तीन चालू आहे. याच्या अगोदरचे स्वाध्याय आपण घेतलेले आहेत मित्रांनो, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर पहा, याच्यामधला पहिला प्रश्न आहे, चार झिरो सहा नऊ पाच हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या व लहानात लहान पाच अंकी संख्या यांच्या वजाबाकीतील सर्व अंकांची बेरीज. आपला काय विचारलं, हे अंक घ्यायचे आहेत आणि या अंकापासून मोठ्यात मोठी किती पाच अंकी संख्या तयार करा. मग याच्यामधूनच लहानात लहान पाच अंकी संख्या तयार करा आणि त्यांची वजाबाकी करा, वजाबाकीतील सर्व अंकांची बेरीज काढायची आहे. तर आपण आता ह्याला सॉल्व करूया. तर पहा मित्रांनो, आपण काय करूया, इथं जे अंक आहेत ते अंक इथं आपण लिहून घेऊया. काय अंक आहेत पहा, सुरुवातीला आहे आपल्याकडे चार आहे, नंतर झिरो आहे, नंतर सिक्स आहे, नऊ आहे आणि पाच आहे. तर एक दोन तीन चार पाच अंक दिलेले आहेत आणि आपल्याला काय विचारलं, पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या इथं आपल्याला तयार करायची आहे. तर आपण काय करूया, पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करू. तर पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या जर तुम्हाला तयार करायची असेल तर पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी मोठ्यात मोठी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करणं म्हणजे काय, सुरुवातीला काय असलं पाहिजे मित्रांनो, सुरुवातीला असलं पाहिजे आपली मोठी संख्या. याच्यामध्ये सर्वात मोठी संख्या कोण आहे, नऊ आहे. तर आपण सुरुवातीला नऊ घेऊ. त्याच्यानंतर थोडं लहान कोण आहे, सहा आहे, तर सहा घेऊ. नंतर थोडं पाच आहे, नंतर कोण आहे, चार आहे, नंतर कोण आहे, झिरो आहे. हे झाले पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या मित्रांनो. पहा, एक दोन तीन चार पाच अंकी. मग आता लहानात लहान लहानात लहान पाच अंकी संख्यासुद्धा तयार करायला सांगितली इथं आहे पहा, लहानात लहान पाच अंकी संख्या. मग आपण करूया लहानात लहान, लहानात लहान, लहानात लहान पाच अंकी, पाच अंकी लहानात लहान संख्या. तर पहा, पाच अंकी लहानात लहान संख्या. आता लहानात लहान संख्या म्हणजे काय येणार, पहिलं येणार सगळ्यात लहान नंबर. याच्यामध्ये सगळ्यात लहान नंबर कोण आहे, झिरो आहे. तर आपण सुरुवातीला झिरो घेऊ शकत नाही, कारण सुरुवातीला जर झिरोच लिहिल्या तर त्याचा काय अर्थ होत नाही. झिरोपेक्षा थोडं मोठं कोण आहे, चार आहे. मग पहिलं आपण चार लिहू, नंतरला नंतर आपण झिरो घेऊ. नंतर कोण लहान आहे, याच्यापेक्षा थोडं मोठं कोण आहे, पाच आहे. त्याच्यानंतर थोडं कोण आहे, सिक्स आहे. त्याच्यानंतर कोण आहे, नऊ आहे सगळ्यात मोठं. मग पहा, पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार झाली आणि पाच अंकी लहानात लहान संख्या तयार झाली. मग संख्या तयार केल्यानंतर आपल्याला विचारलं आहे की यांच्या वजाबाकीतील अंकांची बेरीज किती. मग यांची वजाबाकी करायची, तर आपण इथंच वजाबाकी करू, कारण मोठी संख्या वरच लिहिल्या. मग पहा, झिरोमधून नऊ जातात का, जात नाही, म्हणून एकूण एक उसणं घेऊ आपण. इथं तीन उरतात, इथं दहा होते, दहामधून नऊ गेले एक उरलं. नंतर इथं तीन आहे, तीनमधून सहा जात नाहीत, मग इकडून कॅरी घेतो आपण. इथं चार होतात, इथं तेरा होते. मग तेरामधून जर आपण सहा वजा केल्या तर किती उरतात मित्रांनो? सात उरतात. नंतर इथं चार आहे, चारमधून पाच जात नाही तर इकडून एक उसणं घेता, इथं किती उरते? पाच. मग इथं चौदा झाले, चौदामधून जर पाच गेले तर नऊ उरते मित्रांनो. आणि इथं पाच आहे, इथं शून्य आहे, तर पाचला पाच. मग नऊमधून चार गेले किती उरतात मित्रांनो? पाचच उरतात. मग ह्या अंकांची बेरीज किती असं विचारलं, ह्यांची वजाबाकी केल्यावर ह्या अंकांची बेरीज किती, मग किती होते? पाच प्लस पाच प्लस नऊ प्लस सात प्लस एक. तर मला सांगा मित्रांनो, हे पाच आणि पाच दहा, हे नऊ एकोणीस, हे वीस आणि हे सात सत्तावीस. म्हणजे याचं उत्तर काय येणार? सत्तावीस येणार. ऑप्शनमध्ये सत्तावीस आहे की नाही आपण ते बघूया. तर ऑप्शनमध्ये सत्तावीस आहे, ऑप्शन नंबर तीन याचं उत्तर आहे. काहीच नाही मित्रांनो, फक्त पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायला सांगितलं आणि पाच अंकी लहानात लहान संख्या तयार करायला सांगितलं आणि त्यांच्या दोघांची वजाबाकी करायला सांगितलं. आपण वजाबाकी केल्या आणि अंकांची ह्या अंकांची बेरीज केल्या, सत्तावीस आली. तर आता पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय विचारलं? ही संख्या दिली आहेत, यापैकी कोणतेही चार अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतील एकक स्थानी असलेल्या अंकाची किती विचारले? तिप्पट विचारलं. मग याच्यापैकी चार अंकी संख्या आपल्याला घ्याय, चार चार अंक एकदाच वापरायचा आहे आणि चार अंकी संख्या तयार करायची आहे. किती अंकी? चार अंकी संख्या आपल्याला इथं तयार करायचं आहे. तर आपण चार अंकी संख्या तयार करूया. तर पहा मित्रांनो, मी पेज घेतो, त्या पेजवर आपण चार अंकी संख्या तयार करूया. तर पहा, आपण हा प्रश्न करणार आहोत दुसरा. तर आपण काय करूया, चार अंकी संख्या तयार करू. ते बी कशी चार अंकी संख्या? मोठ्यात मोठी संख्या, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. तर नंबर कोणते आहेत आपले? तीन आहे, पाच आहे, नऊ आहे, आठ आहे, सहा आहे आणि एक आहे. ह्याच्यामधून आपल्याला चार अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. तर चार अंकी मोठ्यात करण्यासाठी आपण काय करू, पहिलं मोठी संख्या घेऊ नऊ. मग पहिलं आपण नऊ घेतल्या, नंतर कोण आठ घेऊ, नंतर कोण घेऊ आपण सहा घेऊ, नंतर कोण घेऊ आपण सहाच्या नंतर कोण आहे पाच आहे. एक दोन तीन चार, चार अंकी काय झाली आपली, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या झाली. मग एकक स्थानी असलेल्या अंकाची तिप्पट, मग ह्याच्यामध्ये एकक स्थानी कोण आहे मित्रांनो, एकक स्थानी हे एकक आहे, एकक स्थानी कोण आहे पाच आहे. मग पाचची तिप्पट, पाचची तिप्पट म्हणजेच काय, तिप्पट म्हणजे पाचला तीन न गुणायचं, म्हणजे पाच त्रिक किती होतात पंधरा होतात. मग हे पंधरा आपलं उत्तर असणार आहे. तर पहा पंधरा उत्तर असणार आहे. पंधरा आहे का ऑप्शनमध्ये, ऑप्शनमध्ये ऑप्शन नंबर चारवर पंधरा दिलेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण याचं उत्तर काढू शकता. हे नंबर दिलेले आहेत, ह्या नंबरापैकी तुम्हाला फक्त चार अंक घ्यायचे आहेत आणि चार अंकी संख्या तयार करायची आहेत. नंबर किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा आहेत. नंबर जरी सहा असेल तरी प्रश्न काय म्हणलं ते बघायचं. प्रश्नामध्ये फक्त चारच अंकी संख्या तयार करा म्हणले, म्हणून आपण काय केला चारच अंकी संख्या तयार केल्या, ते पण मोठी मोठ्यात मोठे. हे सर्व आपले सहा नंबर दिलेले आहेत प्रश्नामध्ये. पहिलं मोठं घ्यायचं, नंतर छोटं, नंतर छोटं छोटं, मग अशा प्रकारे चार अंकी संख्या आपण तयार केला. त्याच्यानंतरचा आपण तिसरा प्रश्न. आता तिसरा प्रश्न काय विचारलं पहा मित्रांनो, इथं आहे तिसरा प्रश्न.
सहा अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून पुढीलपैकी कोणती संख्या वजा केली असता पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळेल? तर पहा, सहा अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून, मग सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या आपल्याला पहिले लिहावं लागेल. तर सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती असते मित्रांनो? सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या असते आपली हे. मी तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या सहा अंकी लिहून दाखवतो. तर सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे आपली नऊ नऊ नऊ, असे किती वेळेस घ्यावं लागेल आपल्याला? सहा बार. एक दोन तीन चार पाच सहा, हे सहा सहा बार काय झालं? सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या झाली. आणि इथं प्रश्न काय विचारलं? सहा अंकी मोठ्यात मोठी मोठ्या संख्येतून पुढीलपैकी कोणती संख्या वजा केली असता पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळेल? मग पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळेल असं म्हटलं की कोणती संख्या वजा केली तर मोठ्यात मोठी संख्या मिळेल म्हटलं. तर आता मला सांगा मित्रांनो, आता जर ही संख्या घेतली आपण तर ही संख्या जर वजा करायची असेल तर ही किती अंकी आहे पहा, एक दोन तीन चार पाच संख्या आहे. मग इथं शून्य लिहित्या, एक दोन तीन चार, चार शून्य येतात, इथं नऊ येते. मग हे नऊ नऊ खाली येते मित्रांनो आणि इकडं नऊ येते, म्हणजे सहा अंकी तयार असतेच मित्रांनो. पण आपल्याला किती काढायचे आहे? पाच अंकी संख्या तयार तयार काढायची आहे आपल्याला. पाच अंकी संख्या आपल्याला बनवायची आहे मोठ्यात मोठी. मग ह्याच्यामधली कोणती संख्या आहे की याच्यामधून वजा केलं तर पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळते. आता ह्याचा जर विचार केला, एक दोन तीन चार पाचच अंक आहेत. मी इथं जर लिहिलो एक दोन तीन चार पाच, म्हणजे पाच नऊ जर लिहिलं तर हे सगळं झिरो झिरो होते आणि इथं नऊ येते मित्रांनो, म्हणजे सहा अंकी संख्याच बनते. मग आपण ही संख्या घेऊया तीन नंबरची, एक दोन तीन चार पाच सहा अंकीच आहे, पाच झिरो आहेत, एक नऊ आहे, म्हणजे एक दोन तीन चार पाच झिरो आणि एक नऊ आहे. हे वजा करू आपण तर काय होतं मित्रांनो, हे नऊ होते, हे नऊ होते, हे नऊ होते, हे नऊ होते, हे नऊच येते वजाबाकी, हे नऊमधून नऊ गेले झिरो. मग इथं झिरो आला म्हणजेच ह्या झिरोचा काय अर्थ नसते मित्रांनो, ह्या झिरोचा काय अर्थ नसतं. मग किती अंकी संख्या झाली? एक दोन तीन चार पाच, ही झाली आपली पाच अंकी संख्या. ते पण कशी आहे? मोठ्यात मोठी आहे, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन आहे मित्रांनो. आता बघूया आपला क्वेश्चन नंबर चौथा. क्वेश्चन नंबर चौथा काय विचारलं मित्रांनो, सात नऊ एक तीन यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी सर्व संख्यांची बेरीज किती? तर आता इथं काय विचारलं मित्रांनो, हे संख्या घ्यायच्या आहेत. ही संख्या घेऊन आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये चार अंकी सर्व संख्येची बेरीज विचारले. म्हणजे ही जी संख्या आहेत आपली कोणती आहेत, सात आहे, नऊ आहे, एक आहे, तीन आहे, हे चार संख्या आहेत. या चार संख्येपासून आपल्याला संख्या बनवायच्या आहेत. असे संख्या बनवायचे आहेत किती किती बी संख्या झाली पाहिजे, म्हणजे किती म्हणजे किती होतात तेवढे. समजा मी पहिली संख्या बनवलो सात नऊ एक तीन, म्हणजे सात हजार नऊशे तेरा ही एक संख्या बनली. नंतर मी समजा सात घेतलो, नंतर मी नऊ घेतलो, पहिलं तीन घेतलो, नंतर एक घेतलो, तर पहा ही एक संख्या झाली सात हजार नऊशे एकतीस, ही एक संख्या झाली. मग अशी किती संख्या बनतात तेवढी संख्या बनवायचं आणि त्यांची सर्वांची काय विचारले, बेरीज विचारले. तर मग याच्यासाठी एक ट्रिक आहे मित्रांनो, आपण त्या ट्रिकनं तुम्हाला हे गणित सॉल्व करायचं आहे. तर ट्रिक काय आहे ते मी तुम्हाला सांगतो आणि तुम्ही लिहून घ्या आणि त्याच पद्धतीने तुम्ही ते गणित करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जर समजा मित्रांनो तुम्हाला इथं काय विचारलं, हे जे अंक आहेत हे अंक किती आहेत, एक दोन तीन, हे चार, हे चार अंक आहेत. आणि इथं काय विचारले, यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी सर्व संख्यांची बेरीज. जर तुम्हाला चार अंकी विचारलं, चार अंकी, चार अंकी संख्यांची, चार अंकी संख्यांची बेरीज जर विचारलं, बेरीज बेरीज विचारलं तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, हे जे संख्या आहेत यांची बेरीज करायची आहे. यांची बेरीज करून तुम्हाला हे सहा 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 त्याच्यानंतर सहा, ह्या सहानं काय करायचं आहे तुम्हाला मित्रांनो, याच्यानं करायचं आहे तुम्हाला गुणून घ्यायचं आहे मित्रांनो. एक वेळेस याच्यानं काय करायचं आहे तुम्हाला गुणून घ्यायचं आहे मित्रांनो. चार अंकी जर विचारलं तर तुम्हाला किती, सहा सहा सहानं तुम्हाला काय करायचं आहे, गुणून घ्यायचं आहे मित्रांनो. जर तुम्हाला चार अंकी संख्या जर विचारलं असेल तर, तर इथं काय विचारलं, चार अंकी सर्व संख्येची बेरीजच विचारलं आणि आपण काय करू लागल्या, चार अंकी संख्येची बेरीज बेरीज विचारलं तर ह्या संख्येनं गुणून घ्यायचं आहे. कशाला गुणून घ्यायचं आहे, या अंकाच्या बेरीजला. मग ह्या अंकाच्या, मग हे अंक किती आहेत, सात आहे, नऊ आहे, एक आहे, प्लस तीन आहे, यांची बेरीज किती होते तर पहा हे सात, हे तीन दहा आणि हे किती झालं नऊ एक दहा म्हणजे वीस झाली. यांची बेरीज झाली. यांची बेरीज किती आली, वीस आली. ह्या बेरीजेनं ह्या संख्येला काय करायचं, गुणून घ्यायचं मित्रांनो. कधी गुणून घ्यायचं, जर प्रश्नामध्ये असं म्हटलं तर पहा यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी सर्व संख्यांची बेरीज, सर्व संख्यांची बेरीज विचारलं तर करायचं. मग आपलं सर्व संख्येची बेरीज विचारलं तर आपण गुणून घेऊया. पहा सहा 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 सहा, मग वीसनं आपण याला गुणून घेऊ तर काय येते, वीसनं गुणलं तर पहा मित्रांनो हे झिरो येते, हे झिरो येते, हे झिरो होते, हे झिरो होते, नंतर प्लस खाली झिरो लिहिते आपण असं, नंतर बेस आहे बाराचे दोन हातच्याला एक, मग नंतर परत काय होतं, बेस आहे बाराने एक तेराचे तीन हातच्याला एक, बेस आहे बेस आहे बाराचे बेस आहे बारा, बाराने एक तेराचे तीन हातच्याला एक, बेस आहे बाराने एक तेरा. मग आता पहा मग याचं उत्तर काय येणार, हे झिरो दोन तीन तीन हे तीन आणि हे एक, म्हणजे एवढं उत्तर येणार मित्रांनो. हे आहे ते एकक दशक शतक हजार दस हजार लाख, एक लाख तेहतीस हजार तीनशे वीस एवढं उत्तर आलं. मग ऑप्शनमध्ये आहे का बघू आपण. तर पहा ऑप्शन नंबर किती आहे, ऑप्शन नंबर आहे आपलं ऑप्शन नंबर चारमध्ये दिलेला आहे एक लाख तेहतीस हजार तीनशे वीस. मग आपण इथं सुद्धा काय केलं, एक लाख तेहतीस हजार तीनशे वीस काढल्या मित्रांनो. तुम्हाला जर चार अंकी संख्यांची बेरीज विचारलं, चार अंकी सर्व संख्यांची बेरीज इथं लिहून घ्या तुम्ही, सर्व संख्यांची बेरीज विचारलं तर तुम्हाला काय करायचं आहे, चार बार सहा घ्यायचे आहेत, एक दोन तीन चार बार सहा घ्यायचे आहेत आणि ह्या सहानं जे जे संख्या दिलेली आहेत तुम्हाला बनवायला चार अंकी सर्व संख्या त्यांची बेरीज करायची आहे. त्यांची बेरीज इथं किती आली, वीस आली. म्हणून आपण काय केलं, वीसनं गुणून घेतल्या, जे उत्तर येईल याचं गुणाकारचं तेच उत्तर तुम्हाला ऑप्शनमध्ये भेटून जाईल मित्रांनो. ही एक ट्रिक आहे, ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही लक्षात ठेवू शकता. याच्यानंतर तुम्हाला जर ते जर तीन अंकी संख्या तीन अंकी संख्या सर्व संख्येची बेरीज विचारलं तर काय करायचं ते तुम्हाला मी तो प्रश्न आहे आपल्या पुस्तकमध्ये, तो प्रश्न आला की सम सांगतो मित्रांनो. दोन सगळं संख्येचे आपल्याकडे ट्रिकसुद्धा आहेत. तर आता आपण काय करूया, हे पाचवा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न काय विचारला, जिचा आरंभ सात हा अंक आहे अशी पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? तर जिचा आरंभ आरंभ म्हणजे सात, आरंभ म्हणजे सुरुवात मित्रांनो. मग आरंभ म्हणजे सुरुवात जर असेल तर याच्यामध्ये सुरुवात पहा सात नाही, इथं पण सात नाही, इथं पण सात नाही, इथं पण सात नाही, इथं पण सात नाही. पण पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या विचारली, मोठ्यात मोठी विचारलं तर मग सातच्या नंतर मोठी संख्या असली पाहिजे. सातच्या नंतर मोठी संख्या ही आहे, सातच्या नंतर मोठी संख्या ही आहे. त्याच्यानंतर पहा सातच्या नंतर कोणती मोठी संख्या आहे, इथं पण आहे, सातच्या नंतर इथं पण मोठी संख्या आहे, इथं पण आहे. तर तुम्ही बघू शकता इथं कसं आहे, सातच्या नंतर हे नऊ बाकीचे सगळेच मोठे संख्या आहेत. इथं सातच्या नंतर काही छोटे काही मोठे असे आहेत. मग आपलं उत्तर काय असणार आहे, हेच असणार आहे, कारण ही सर्वात मोठी संख्या आहे मित्रांनो. पहा एकक दशक शतक हजार दस हजार एकोणऐंशी हजार नऊशे नव्याण्णव आहे. हे किती आहे, एकोणऐंशी हजार आठशे अठ्ठ्याण्णव आहे. नऊशे नव्याण्णव मोठं असते की आठशे अठ्ठ्याण्णव मोठं असते, नऊशे नव्याण्णव असते. हे बी पहा अठ्ठ्याहत्तर हजार आहे इथं, तर इथं बी अठ्ठ्याहत्तर हजार आहे, इथं डायरेक्ट एकोणऐंशी हजार आहे. म्हणजे ऑप्शन नंबर एक ह्याचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर पहा मित्रांनो काय विचारलं, हे अंक सहावा प्रश्न, हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? पहा हे अंक एकदाच वापरायचं आहे आणि मोठ्यात मोठी तयार होणारी समसंख्या विचारली. समसंख्या म्हणजे काय मित्रांनो, समसंख्याच्या शेवटी झिरो दोन चार सहा हे अंक असतात. आणि इथं विचारलं मित्रांनो मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी म्हणजे पहिलं संख्या मोठी असणार आहे. तर मोठी असणार हे सुरुवातीला सात आहे म्हणजे हे तर कटलंच, इथं नऊ आहे, इथं नऊ आहे, इथं पण नऊ आहे, इथं तीन आहे, हे समसंख्या असणार नाही, हे बी ऑप्शन कटलं. आता ह्या दोघांपैकीच कोणीतरी असणार आहे. पहा इथं नऊ मोठा आहे, त्याच्यानंतर पाच आहे, पण आपण मोठ्यात मोठी संख्या घेते वेळेस मोठं जेवढे नंबर आहेत ते सुरुवातीला घेता, तर इथं पहिले स्टेपला पाच घेतलं नंतर सात घेतलं म्हणजे ही मोठी असणार नाही, तर ही असणार आहे. कारण पहा इथं नऊ घेतलं, नंतर सात घेतलं, नंतर पाच घेतलं, नंतर तीन घेतलं, नंतर झिरो घेतलं, आणि हे झिरो असल्यामुळे समसंख्या पण आहे आणि ही सर्वात मोठीसुद्धा आहे. मग याचं उत्तर किती येणार, ऑप्शन नंबर चार येणार मित्रांनो. त्याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न काय विचारला पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला की दोन पाच व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व सर्व संख्यांची बेरीज किती? तर पहा इथं सर्व संख्यांची बेरीज किती म्हणजे इथं किती अंक आहेत, एक दोन तीन, तीन अंक आहेत. म्हणजे तीन अंक असेल तर किती अंकी संख्या तयार होते, तीनच अंकी संख्या तयार होते. तुम्हाला इथं चार अंकी संख्या विचारलं तर तुम्हाला फॉर्म्युला सांगितलं होतं, काय सांगितलं होतं तुम्हाला ट्रिक मी, सर्व चार अंक संख्येची बेरीजसाठी सहासष्ट गुणून घ्यायचं म्हणून सांगितलं होतं मित्रांनो तुम्हाला. आता इथं किती आहे, तीन अंकी संख्या आहे, मग यांची बेरीज करायचं. आता कितीनं गुणून घ्यायचं मित्रांनो, आता दोनशे बावीसनं गुणून घ्यायचं. कितीनं गुणून घ्यायचं, दोनशे बावीसनं. कसं ते मी तुम्हाला सांगतो, एकदा एक्स एक्सप्लेन करून देतो मित्रांनो. तर पहा हे अंक आहेत आपल्याकडे, दोन आहे, पाच आहे, नंतर सहा आहे.
हे अंक आहेत, हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज केली. मग हे अंक वापरायचे आहेत आपल्याला, वापरायचे म्हणजे कसं दोनशे छप्पन ही एक संख्या होते, दोनशे पासष्ट ही एक संख्या होते, नंतर पाचशे पाचशे छप्पन ही एक संख्या होते. पाचशे छप्पन नाही, डबल घ्यायचं नाही आपल्याला, इथं आपण पाच घेऊ, इथं दोन घेऊ, पाचशे सव्वीस ही एक संख्या होते. अशी किती संख्या होतात तेवढे संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे मित्रांनो. पण हे असं संख्या जर बनवत गेलं तर तुमचा वेळ जाते मित्रांनो. त्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे. जर तीन अंकी म्हटलं तर काय करायचं, चार अंकी म्हटलं तर काय करायचं ते पहिल्याच्या प्रश्नामध्ये सांगितलं. जर तीन अंकी म्हणलं असेल तर काय काय करायचं पहा, तीन अंकी तीन अंकी असेल तर काय करायचं मित्रांनो, तीन अंकी जर असेल तर तुम्हाला ह्या संख्येची बेरीज घ्यायची आहे. ह्या संख्येची बेरीज म्हणजे दोन प्लस पाच प्लस सहा यांची बेरीज घ्यायची आहे. मग यांची बेरीज किती येते मित्रांनो पहा, यांची बेरीज येते इथं सात आहे, मग नंतर हे दोघांचं सात, हे सात तेरा होते मित्रांनो. हे किती होते तेरा, हे तेरा आली याची बेरीज. हे हे जे तेरा आलेली आहे ह्याला काय करायचं तुम्हाला दोनशे बावीसनं काय करायचं आहे मित्रांनो, गुणून घ्यायचं आहे. मग डायरेक्ट तुम्हाला उत्तर येते. पहा तीन दुने सहा, तीन दुने सहा, तीन दुने सहा, मग नंतर हे दोन येते इथं, इथं दोन येते, इथं दोन येते. मग काय होते हे सहा होते, सहा सात आठ, हे सुद्धा आठ, मग हे दोन, मग हे असणार आहे तुमचं डायरेक्ट उत्तर मित्रांनो. जर तुम्हाला असं विचारलं तर ह्या हे तीन अंकी आहेत किंवा तीन अंक दिलं, तीन अंक सर्व अंकांची बेरीज जर विचारलं ह्या प्रश्नासारखं तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या अंकांची बेरीज घ्यायची आहे आणि दोनशेच बावन्न त्याला काय करायचं आहे गुणून घ्यायचं आहे मित्रांनो. मग जे गुणाकार येते ते तुमचं उत्तर असणार आहे. इथं किती आहे दोन हजार आठशे शहाऐंशी, मग उत्तर आहे का पहा इथं आहे दोन हजार आठशे शहाऐंशी, दोन हजार आठशे शहाऐंशी, ऑप्शन नंबर एक याचं उत्तर बरोबर आहे. चार अंकी म्हटलेले प्रश्नसुद्धा आपण सॉल्व्ह केलेला आहे मित्रांनो, ते बी सुद्धा तुम्ही बघू शकता. चार अंकीचं सोल्युशन मी तुम्हाला इथं दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. जर चार अंकी सर्व संख्यांची बेरीज असेल तर हे सहासष्ट सहासष्टनं काय करायचं आहे तुम्हाला ह्या अंकाची बेरीज करून गुणून घ्यायचं आहे मित्रांनो. तर आता आपण काय करूया, पुढे जाऊया. तर पहा पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे, जिच्यामध्ये चार व पाच हे अंक नाहीत. बघा प्रश्न व्यवस्थित वाचायचा. चार व पाच अंक नाहीत व एक अंक एकदाच वापरलेला आहे अशी लहानात लहान चार अंकी समसंख्या कोणती? मग हे चार आणि पाच नाही ते संख्या ह्याच्यापैकी बघायचं आहे. ह्याच्यामध्ये कशामध्ये बी चार आणि पाच नाही मित्रांनो. आणि लहानात लहान लहानात लहान चार अंकी समसंख्या विचारलं तर हे सगळे समसंख्या आहेत मित्रांनो, पण लहानात लहान बघायचे आहे. तर इथं जर बघितलं तर हे किती आहे, एक हजार बहात्तर आहे आणि इथं किती आहे एक हजार बासष्ट आहे. ही संख्या याच्यापेक्षा थोडी लहान आहे. इकडे जर बघितलं तर एक हजार सव्वीस आहे आणि इकडे बघितलं तर एक हजार अठ्ठावीस आहे. म्हणजे सगळ्यात लहान कोण आहे, सव्वीसवाली आहे, एक हजार सव्वीस, ऑप्शन नंबर तीन संपलं. आणि ही समसंख्यासुद्धा आहे मित्रांनो.
झालं याचं उत्तर. मग आता आपण बघूया नववा प्रश्न. नववा प्रश्न काय विचारलेला आहे? चार अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून तीन अंकी लहानात लहान संख्या वजा केली तर येणारी संख्या कोणती? आता किती सोपा प्रश्न दिलेला आहे तुम्हाला इथं पहा. चार अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून, तुम्हाला चार अंकी मोठ्यात मोठी संख्या माहीत आहे. चार अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती असते मित्रांनो? मोठ्यात मोठी संख्या म्हणले की नऊ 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 नऊच असते. हे चार अंकी मोठ्यात मोठी संख्या. नंतर काय विचारले? तीन अंकी लहानात लहान संख्या. तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती असते? शंभर असते मित्रांनो. तीन अंकी लहानात लहान संख्या शंभर असते. नव्याण्णव म्हणजेच काय असते? नव्याण्णव असते आपली दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या. नव्याण्णव झालं काय येते मित्रांनो? नव्याण्णव झालं की शंभर येते. हे तीन अंकी संख्या इथून सुरुवात होते. मग एकशे एक जर घेतल्या तर हे काय झाले? ह्या शंभरपेक्षा मोठी आहे. मग लहानात लहान कोण येणार? शंभरच येणार, तीन अंकी. मग इथं विचारलं तीन अंकी लहानात लहान संख्या वजा केली तर मग वजा करू आपण याच्यामध्ये. तर वजा काय होते? हे नऊ येते, हे नऊ येते, नऊमधून एक गेला आठ येते आणि हे नऊला नऊ, म्हणजे एवढं याचं उत्तर येते नऊ हजार आठशे नव्याण्णव. मग ऑप्शनमध्ये आहे का? इथं आहे पहा, नऊ हजार आठशे नव्याण्णव, ऑप्शन नंबर एक. अशा प्रकारे आपण ह्या स्वाध्यायामधले नऊ प्रश्न बघितलेले आहेत मित्रांनो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट चार बघणार आहोत. जर कोणी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. जर कोणतं तुम्हाला डाऊट असेल प्रश्नाबद्दल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. जर तुमचे पुस्तक वगैरे कोणती वेगळी असेल तर तुम्ही त्या पुस्तकचं कमेंट करू शकता. जास्तीत जास्त ज्या पुस्तकचे कमेंट येतील त्या पुस्तकमधले मी प्रश्न घेण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. आणि ही पुस्तक आपली स्कॉलरशिपची आहे मित्रांनो, याच्यामधलेच प्रश्न येतात, त्याच्यामुळे हे पुस्तक तुम्ही जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.